बंधुस्वनी जय खानदेश. पंधरावा शतकमा एक राजा व्हई गया. त्यानं नाव होतं रिचर्ड. हाऊ राजा आपलं आयुष्यमाना एक कठीण युद्ध करी राहिनता. त्या राजानं सैन्य शक्तिशाली होतं आणि ते तेसना दुश्मनले हरावण्यासाठी त्या पुरा तयार होतात. सैन्यानं नेतृत्व करण्यासाठी त्या राजांनी आपला आवडता घोडा मांगाडा. आता गंमत अशी फसी गई, त्यांना शिपाईनी सर्व घोडासले नाल ठोकी होती, पण राजाना जो मेन घोडा होता त्याले नाल ठोकाना टाइमले सगळं लोखंड सरी गईथं आणि शत्रू पुढे चाल करी इरांता मनीसनी त्याले थांबाले टाईम नाही होता. असा मा त्या शिपाईनी नाल बसाडी, पण खिया न लावामुळे ती नाल टिकी राहीन की नाही हाई काही तो सांगू शकता नाही. राजा रिचर्डना घोडा तयार नाही होता. दोन्हीकडना सैनिक एकमेकले भिडी गयात. हाऊ राजा आपल्या सैनिकसले प्रोत्साहन दिरांता. त्यांनी आपला घोडाले पयाळाना प्रयत्न करा, पण घोडा अंतरवर जावानंतर त्या घोडाने नाल पडी गई. तो घोडा बिचकाई गया आणि राजाले त्यांनी खाले पाडी टाका. तो घोडा बिथरी गया आणि पै गया. राजा जोगे आते घोडा नाही होता. राजाना सैनिक ज्या राजाले आता तथा देखी राहतात, पण तो खाले पडामुळे तेसले दिसणार नाही आणि त्या सैनिक निराश होई गयात आणि आता तथा पयाला लागणार. तेवढा मा शत्रूंनी त्या राजाले धरी लिदं आणि कैद करी लिदं आणि युद्ध सरी गया. राजा रिचर्ड हारी गया. अतिशय लाजीरवाना असा त्यांना पराभव होईना. फक्त एक खियानी गरज होती, तो भेटणार नाही म्हणून इतिहास बदली गया. एक खियाना कितला बेकार परिणाम होईना यांना तुम्ही विचार करा. बेंजामिन फ्रँकलिन नावना विचारवंतना शब्दामा जर सांगायनं जाय तर एक खियानामुळे नाल दौडी गई, एक नालनासाठी घोडा हातमाई निघी गया, एक घोडानासाठी युद्ध हारी गय, एक युद्धनामुळे राज्य गय आणि हाई सगळं फक्त घोडानी नालनासाठी लागणाऱ्या खियांमुळे होईनं. असा असंख्य प्रश्न पाडणारी, चांगला धडा शिकाडणारी हाई सत्यकथा शे. आता नालले लावाना जो खिया होता त्या खियानासाठी कोण जबाबदार होता? साहजिकच घोडा तर नाही होता. आपला घोडा तयार नाही शे हाई राजाले माहिती होतं का? जर त्याले माहिती होतं तर त्यांनी दुसरा कोणातरी घोडा का लिना नाही? घोडा युद्धानासाठी तयार शे असं राजाले खोटं तर कोणी सांगेल नाही होतं ना? सगळा घोडासले नाल ठोकानासाठी लागीन एवढं लोखंड तेसना जोगे का बरं नाही होतं? या सगळासनं उत्तर आणि सार म्हणजे एक इमान, दोन जबाबदारी, तीन कर्तव्य, चार मालकी आणि पाच निष्काळजीपणा. कोठेतरी निष्काळजीपणा करामुळेच हे सगळं घडणं. राजाना निरीक्षक, सर्व वरिष्ठ आणि सेनापती येसनी पण दुर्लक्ष कर. येनाच अर्थ काय? या लोकेसपैकी एकनी जरी आपलं काम नीट नीट कर असतं तर त्या हारतात नाही. राजानं सैन्य तर बलाढ्य होतं आणि ते जवळजवळ युद्ध करांसाठी पूर्णपणे तयार होतं, पण तरीसुद्धा त्या हारी ग्यात. मार्क ट्वेन नावना विचारवंत म्हणे, एकदा मरापेक्षा शंभर सावा सावध राहील कवय पण चांगलं शे. दहा मै आठ ठिकाणी आपलं काम बिघडी जास तेनं कारण म्हणजे आपण परवाच करतस नाही. जवळ जवळ आपला कामे बिघडतस तवय तवय आपण कोणले तरी बळीना बकरा बनवतस. पण लोक आपलामा बदल कराना ऐवजी कोणातरी डोकावर हाई खापर फोडता येईन का हाई देखत बसतस. निष्काळजीपणानी जी वृत्ती रास तेनामुळे मोठल्या मोठल्या घटना घडी जातीस. कधीच नाही बुडू शकणार टायटॅनिक जहाज हाई सुद्धा बुडी गईथ. आठशे ब्याऐंशी फूट लांबी आणि अडीच ते तीन हजार लोकेसले लई जावानी क्षमता हाई जहाजमा होती. त्या जहाजमा पूल, जिम, जेवण कराना रूम, सगळ्या सोयी सुविधा होत्यात. अंधारी रातमा एक भलं मोठं हिमनगना टोकले ते ठोकाई गय आणि ठोकामुळे ते बुडी गय. अनेक लोक तेनामा बुडीसनी मरी गयात. जहाजवरना खलाशी आणि कप्तानले ते जहाज हिमनगना दिशामा जाई राहणं हाई सूचना दिनी होती. परत परत ती सूचना दीसनी पण तेसनी दुर्लक्ष करा आणि मोठी घटना घडी गई. काही काही सावा लोकेसमा अति आत्मविश्वासपणामुळे मगरुरी ई लागस. तेनामुळे त्या म्हणतस की मना बाबतमा असं कधी घडावंच नाही. अशी वृत्ती हाई बेपर्वाईना दिशामा लई जास. आत्मविश्वासना परिणाम चांगला रास, पण अति आत्मविश्वास हा वाईट परिणामकडे लई जास. चांगलं नियोजन करा नाही किंवा एखादी गोष्टनी काम करानी पद्धतना बाबत विचार न करामुळेच मोठं आव्हान निर्माण होऊ शकस. व्यवस्थित नियोजन न करता घाई गडबडमा नियोजन करामुळे काही गोष्टी हातमाई सुटी जातस. कोणतं पण काम करताना ते काम एकदम फास्ट व्हावले पाहिजे असा विचार प्रत्येकजण करत राहतस आणि तेनासाठी शॉर्टकटना मार्ग वापरतस आणि नंतर पस्तावा करतस.